संतोष देशमुख हत्या प्रकरणात शनिवारी पहाटे sudarshan ghule आणि सुधीर सांगळेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यामुळं गेले 26 दिवस या प्रकरणात फरार असलेले दोन आरोपी सापडले. मात्र अजूनही या प्रकरणातला तिसरा फरार आरोपी कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या हाती लागलेला नाही. पण घुले, सांगळे आणि आंधळे हे तिन्ही आरोपी हत्येनंतर कुठे गेले, ते कसे फरार झाले, यामागचे वेगवेगळे अँगल आता समोर येत आहेत. देशमुखांच्या हत्येनंतर sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे गुजरातला पळून गेल्याचं सांगण्यात येत आहे. तर गुजरातला जाण्याआधी ते ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथे गेल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळं त्यांच्या पळून जाण्याचा भिवंडी आणि गुजरात कनेक्शनही आता समोर येऊ लागलंय. घुले, सांगळे आणि आंधळे बीडमधून नक्की कसे पळाले, कोणत्या मार्गाने पळाले, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. शनिवारी पहाटे संतोष देशमुख हत्या प्रकरणातले फरार आरोपी sudarshan ghule आणि सुधीर सांगळेला अटक करण्यात आली. त्यांच्यासोबत सिद्धार्थ सोनवणेलाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. या तिघांनाही शनिवारी केज न्यायालयानं 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पण 26 दिवस फरार असलेले हे आरोपी गुजरातला पळून गेल्याची माहिती समोर येते. गुजरातला जाण्याआधी हे तिघही ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथे गेल्याचीही माहिती समोर येते. 9 डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. देशमुखांची हत्या केल्यानंतर घुले, सांगळे आणि आंधळे यांनी बीड जिल्ह्याच्या हद्दीतून पळून जाण्यासाठी सार्वजनिक किंवा स्वतःच्या वाहनांचा वापर केला नाही. कदाचित पोलीस या वाहनांचा सहज माग काढतील असा तिन्ही आरोपींचा अंदाज होता. त्यामुळं आरोपींनी बीड जिल्ह्यातून बाहेर निघण्यासाठी पायी प्रवास केल्याचं सांगण्यात येतंय. हे तिन्ही आरोपी जवळपास 30 किलोमीटर जंगल शेतीच्या भागातून पायी चालत बीडच्या हद्दीतून बाहेर पडल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्ह्याच्या हद्दीतून बाहेर पडताच आरोपींनी हायवेवरून खासगी ट्रॅव्हल पकडली. खासगी ट्रॅव्हल्स पकडल्यानंतर आरोपींनी ट्रॅव्हल्सवाल्याला प्रत्येकी 1000 देऊन संभाजीनगर गाठलं. संभाजीनगर इथे आल्यानंतर आरोपींनी कॅब बुक केली आणि पुण्यातल्या भोसरी इथं ते आल्याची माहिती मिळते. पुण्यात हे तिन्ही आरोपी आपल्या मित्राच्या घरी 1.5 दिवस थांबले असंही सांगण्यात येत आहे. पण लपण्यासाठी एखादी सेफ जागा त्यांना हवी होती. त्यामुळं हे तिन्ही आरोपी 11 डिसेंबरला भिवंडीत आले. massajogपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या डोईफोडवाडी इथे राहणारे विक्रम डोईफोडे भिवंडीत राहत होते. त्यामुळं त्यांच्याकडे आसरा घेण्यासाठी हे तिघही भिवंडीत पोहोचल्याचं सांगितलं जात आहे. पण तेव्हा डोईफोडे हे वैष्णोदेवीला देवदर्शनासाठी गेल्याचं त्यांना कळलं. डोईफोडे हे समाजसेवक सोन्या पाटील यांच्या संस्थेत सचिव म्हणून काम करत असल्याचं घुलेला माहीत होतं. त्यामुळं आरोपी भिवंडीतील समाजसेवक सोन्या पाटील यांच्या कार्यालयात आले. तिथे त्यांनी विक्रम डोईफोडेंची ओळख सांगितली. तेव्हा सोन्या पाटील यांचे बंधू जयवंत पाटील यांनी या तिघांचा फोटो काढून डोईफोडे यांना पाठवला. पण डोईफोडेंना बातम्यांमधून संतोष देशमुखांच्या हत्येबद्दल कळल्यामुळं त्यांनी या तिघांना आसरा देण्यास नकार द्यायला सांगितला. ह्यामुळं घुले आणि इतर आरोपींचा भिवंडीत लपण्याचा प्लॅन फसला. तरीही त्यांनी त्यांच्या गावातील ओळखीचा तरुण रवी बारगजे याची माहिती घेतली. रवी हा भिवंडीतील वळपाडा इथे विक्रम डोईफोडे यांच्याच बार आणि रेस्टॉरंटमध्ये काम करत होता. तेव्हा हे तिघं त्या बारवर आले.
त्यांनी रवीकडं 1-2 दिवस राहण्यासाठी मदत मागितली, पण रवीनंही विक्रम डोईफोडे यांना कॉल करून तिन्ही आरोपी बारवर आले असल्याची माहिती दिली. तेव्हाही विक्रम यांनी त्यांना नकार दिल्यामुळं या तिघांनीही महाराष्ट्राबाहेर गुजरातमध्ये पळून जाण्याचा प्लॅन आखल्याची माहिती आता समोर येते. आपल्याला इथे आसरा मिळणार नाही हे लक्षात येताच लघवीला जातो असं सांगून सुदर्शन घुलेनं तिथून पलायन केलं. तसंच आपली ओळख लपवण्यासाठी घुलेनं मिशीही कापली होती. त्यानंतर हे तिन्ही आरोपी स्टेशनवर आले. तिथे त्यांनी एका व्यक्तीच्या मोबाईलवरून यूट्यूबवर देशमुखांच्या हत्येची बातमी पाहिली. तेव्हा त्यांना या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं. पोलिसांच्या कारवाईपासून वाचण्यासाठी हे तिघही ट्रेननं गुजरातला पळाले. पण गुजरातला पळून जाण्याआधी हे तिन्ही आरोपी कुठल्या मार्गाने आणि कसे गेले हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. गुजरातमध्ये या तिघांनी एका शिवमंदिरात आश्रय घेतला. तिथे जवळपास 15 दिवस हे तिघही जण राहत होते. सुदर्शन घुलेजवळ असलेल्या पैशांचा वापर करून हे तिघं तिथं राहत होते. पण 2-3 दिवसांपूर्वी सुदर्शन जवळचे पैसे संपल्यानं कृष्णा आंधळे पैसे घेण्यासाठी 3 जानेवारीला महाराष्ट्रात आला होता. तेव्हाच पहिल्यांदा हे त्रिकूट फुटल्याचं सांगितलं जात आहे. कृष्णा आंधळे पैसे घेऊन परत येण्याआधीच sudarshan ghule आणि सुधीर सांगळे पुण्यात आले. ते बालेवाडीत एका माणसाला भेटून त्याच्याकडून पैसे घेण्याच्या प्रयत्नात होते. पण त्याच आधी त्यांच्या संपर्कात असलेल्या संभाजी वायबसे आणि त्याच्या पत्नीच्या चौकशीत त्यांना या दोघांची माहिती मिळाली आणि पोलिसांनी सापळा रचून त्यांच्या मुसक्या आवळल्या. sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे या तिन्ही आरोपींना आता 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळं आता त्यांच्या चौकशीत नक्की कोणती माहिती समोर येणार, संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा कोणता मोठा खुलासा होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. पण यासोबतच या प्रकरणात आता राजकीय आरोपांनाही उधाण आलंय. धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेल्या walmik karad यांना वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट करून SITतल्या अधिकाऱ्यांवरून संशय व्यक्त केलाय. त्यांनी PSI Mahesh विघ्नेचा वाल्मिक कराड सोबतचा फोटो ट्विट करून त्यांचे वाल्मिक कराडशी घनिष्ठ संबंध असल्याचं म्हटलंय. संतोष देशमुख प्रकरणात शासनानं नेमलेल्या SITमध्ये एक प्रमुख IPS बाहेरील नेमलाय. त्यांच्याखाली दिलेले अधिकारी हे वाल्मिकचे पोलीस आहेत. हे असले अधिकारी वाल्मिकला शिक्षा देतील की मदत करतील? याच विघ्ने यानं निवडणूक काळात धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याप्रमाणे काम केलेलं आहे. दुसरा मनोज कुमार वाघ हा वाल्मिक कराडचा अत्यंत खास माणूस असून गेले 10 वर्ष तो बीड LCB मध्येच आहे आणि वाल्मिकसाठी काम करतोय असा आरोपही आव्हाडांनी केलाय. त्यामुळे आता मुख्य आरोपी sudarshan ghule आणि इतर आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले असले तरी या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार का यावरून शंका उपस्थित केल्या जात आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.